शेतकऱ्याची दैनावस्था, अत्यंत वाईट परिस्थिती, त्याच्यात हमी भाव, त्याच्या पिकाला हमी भाव नाही. आमच्याकडे तर असं कृपादृष्टी पूर्ण महाराष्ट्रातच झाली, कुठेही पण आहे की सिंदखेडराजा असेल, आमचं संग्रामपूर असेल, आमचं मेहकर असेल, आमचं लोणार असेल, जास्त अतिवृष्टी झाली. त्याच्यामुळे त्या बळीराजाच्या पाठीशी आपल्या सर्वांना उभं राहणं गरजेचं आहे. मला माहिती आहे शासन काही करत नाही, शासनाच्या खिळ्यात असून सुद्धा देत नाही. परिस्थिती तिजोरी महाराष्ट्राची कशी आहे ती पण तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे. आज राज्य चालवणं सुद्धा आर्थिकदृष्ट्या अवघड झालेलं आहे. त्यातल्या त्यात पुन्हा आमच्या बहिणी आहे, बहिणीने तर फार अंगावर धावून घेऊन टाकलं. ठीक आहे, आपण बाकीच्या सर्व तेवढ्या जर शेतकऱ्याला थोडी मदत झाली असती तर अतिशय चांगली गोष्ट झाली असती. बेरोजगारीचा प्रश्न आहे, सुशिक्षित बेरोजगारांची बेरोजगारी वाढत आहे. आपल्या राज्यातले प्रकल्प गुजरात राज्यात जात आहेत, इतर राज्यात जात आहेत. ही अतिशय दयनीय अवस्था जर महाराष्ट्राची घालवायची असेल तर आपण ग्रासरूट पासून सुरू करूया. पहिलं पाऊल आम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये घेऊया, एवढंच या ठिकाणी अभिवचन देतो. बाबासाहेब आंबेडकरांना, शाहू फुले आंबेडकरांना अपेक्षित असलेला हा समाज, हा पवार साहेबांचा पक्ष आपण जोमाने पुढे नेऊया आणि जिल्हा परिषदमध्ये अध्यक्ष महोदय तुम्हाला परिवर्तन घडेल असे आम्ही दाखवणार, कोणत्याही परिस्थितीत दाखवणार, काहीही भानगडी करू नका, फक्त आमच्या पाठीशी उभे राहा. कारण ते कसे धमकी करतात माहिती आहे तुम्हाला, त्यांचं लगेच ह्याच्यावर येतं का आणि ह्याच्यावर येतं. आता ठीक आहे, आमच्याजवळ हे नसेल, पण आमच्यावर मसल पॉवर आहे, आम्ही ठोकून काढल्याशिवाय राहणार नाही. ज्यावेळेस प्रसंग वाईट आला त्यावेळेस सर्वजण पाठीशी उभे राहा, एवढंच अभिवचन आजच्या प्रसंगी सांगतो. अभिवचन देतो, माझ्या कार्यकर्त्यांना बळकटी देतो. अरे बाबांनो, तुम्हाला तुमची ताकद दाखवल्याशिवाय आपण पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये आणि नगर परिषदमध्ये दिसणार नाही. एवढंच तुम्हा सर्वांना कळकळीचं आवाहन करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुढे घेऊन जाऊया, एवढ्या नम्रपणे आपल्याला सांगून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय भीम, जय भारत.